लक्षवेधी क्रमांक 7.
लक्षवेधी क्रमांक 7.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
2 मिनिटं. काय म्हणणं आहे तुमचं ताई?
लक्षवेधीचं उत्तर मुख्यमंत्र्यांच्या निवेदनामध्ये या ठिकाणी
सर, आम्ही 2 मिनिटं,
त्यांनी नाव पुकारले माझं, त्यांना अध्यक्षांना सांगा.
2 मिनिट. काय म्हणणं आहे?
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी
आता लक्षवेधी घेऊ ताई, त्याच्यानंतर बोलू आपण.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी क्रमांक 5. आज तिसरा दिवस आहे, मी कंटिन्यू सभागृहात बसून आहे, परंतु आजचा सलग तिसरा दिवस आहे की माझी लक्षवेधी पटलावर येते, रेकॉर्डला येते, परंतु इथे चर्चा होत नाही.
ताई, उपमुख्यमंत्री ताई,
याची कारण काय? मग एक मिनिट मी सांगते. कालची लक्षवेधी जर माझी 5 नंबरची, माझ्या अगोदर 4 लक्षवेधी झाल्या होत्या, माझी लक्षवेधी 1 क्रमांकाला यायला पाहिजे होती जेव्हा DCM साहेब सभागृहात होते. मग हे माझ्या बरोबर जाणून बुजून केलं जातंय का? माझ्या मतदारसंघावर हा अन्याय नाहीये का? अध्यक्ष महोदय, गेले 3 दिवसापासून सतत मी बसून आहे. काल मला मंत्री महोदयांनी विनंती केली.
मंत्री बोलताय, मंत्री उत्तर देत आहे, मंत्री महोदय बोला.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्रीमती आहिरेताईंचं म्हणणं अत्यंत योग्य आहे की बाबा त्यांची लक्षवेधी पुढे गेली, पण माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची परिषदेमध्ये कामकाज सुरू आहे, त्यांच्या सलग लक्षवेधी आहेत आणि वरची चर्चा देखील सुरू आहे.
2 मिनिट,
ते कामकाज संपल्यानंतर जरूर सन्मान्य सदस्यांच्या लक्षवेधीवरती या ठिकाणी चर्चा केली जाईल.
2 मिनिट. उद्या 1 नंबरला लावता येईल का?
अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे की जर माझी लक्षवेधी काल माझ्या लक्षवेधीपर्यंत चर्चा झालेली होती, DCM साहेब सकाळी सभागृहात होते, मंत्री महोदय होते, त्यावेळेस माझी 1 नंबरला का आली नाही पटलावर?
मंत्री महोदय आल्यानंतर तुमची आजच लक्षवेधी घेतली जाईल.